Shree Swami Samarth नित्य स्वामी दर्शन भाग 82वा. आपण 81व्या भागात बघितलं की त्या वृद्धेच्या डोळ्यातून दोन ज्योती बाहेर पडल्या आणि आकाशाकडे वायुवेगाने झेपावल्या. ती वृद्ध स्त्री स्वामींची परमभक्त होती. अगोदरल्या जन्मात ती हरिणी होती आणि केवळ स्वामींची कृपा झाली म्हणून शिकाऱ्यांच्या तावडीतून तिची सुटका झाली हे सर्व लोकांना कळले आणि सर्वजण आश्चर्यचकित झाले. स्वामींनी त्या वृद्धेला मोक्ष दिला हे तर सर्वांच्याच समोरच घडले होते. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ आपल्या ह्या छोट्या गावात त्या वृद्ध स्त्रीला मोक्ष मिळावा म्हणून आले आहेत याची गावाला खात्री पटली. सर्वांना वाटू लागले की स्वामींनी आता आपल्याच गावात राहावे. रामदासी बोवा म्हणू लागले, स्वामी आता आपण मठाकडे चला, तिथेच कायम वास्तव्य करा, आम्ही सर्वजण तुमची सेवा करू. स्वामी मंदपणे हसले, जागेवरून उठले आणि सर्वांसमोर मठाकडे चालू लागले. मठापाशी आले. रामदासी बोवांना पुन्हा आश्चर्याचा धक्का बसला. मगाशी आपण कुलूप काढले होते आणि आता हे पुन्हा कोणी घातले? त्यांनी ते कुलूप उघडण्यासाठी चावी फिरवली. दरवाजा उघडला. सर्वजण मठात शिरले. बघतात तर स्वामी निवांत झोपलेले. कोणालाच काही कळेना. स्वामी आपल्याबरोबर मठात आले, मग स्वामी पुन्हा मठात झोपलेले कसे? रामदासी बोवा गोंधळलेल्या अवस्थेत स्वामींच्या चरणापाशी कोसळले. स्वामी त्यांना म्हणाले, अरे तू कुलूप लावून कुठे गेला होतास? जाग आली तर मठाला कुलूप, आम्ही बाहेर कसे पडायचे? स्वामींनी आपल्या अपूर्व लीला दाखवायला सुरुवात केली. स्वामी सर्वत्र आहेत, ब्रह्मांडव्यापी आहेत याची सर्वांना आता खात्री पटली. मग सर्वांनी स्वामींची आरती केली. स्वामींनी आपले दिव्य तेज परावर्तित केले. सर्वत्र जणू सूर्यप्रकाश पसरला. स्वामींचे भव्य रूप पाहून सर्वांनी एकमुखाने त्यांचा गजर केला. सर्वजण म्हणू लागले, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि स्वामी भोवती सर्वांनी रिंगण धरले. पहाट कधी झाली कुणालाच कळले नाही. सर्वजण स्वामींचा प्रेमळ निरोप घेऊन घरोघरी गेले. स्वामी औदुंबराखाली ध्यानस्थ बसले. त्यावेळी एक गाय त्यांच्या पाठीमागे येऊन उभी राहिली. त्या क्षणी रामदासी बोवांना स्वामींनी एकमुखी दत्ताचे दर्शन दिले. तो क्षण रामदासी बोवांचा मोक्ष क्षण होता. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.